आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट, यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपल्या सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आहोत आपण पारनेर तालुक्यातील सुपा या ठिकाणी. सिस्पे असेल, इन्फिनिटी बिकॉन असेल किंवा टेट्स असेल, अशा वेगवेगळी नावं धारण करून ज्या कंपनीने फसवलं त्या एका ऑफिसच्या समोर आज आपण आहोत. खरं तर या ठिकाणी सुद्धा राजेंद्र आबा म्हस्के यांनी या ठिकाणी जे गुंतवणूकदार आहेत त्यांचं एकत्रीकरण केलेलं आहे. अनेक जण या ठिकाणी आलेले, अनेकांच्या वेगवेगळ्या व्यथा आहेत, आपण त्यांच्याकडे समजून घेणार आहोत. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव अनिल बबनराव पाचरे.
काय सांगाल, तुमची गुंतवणूक कशी झाली, काय झाली, आपली फसवणूक कशी झाली?
मी सुरुवातीला 3 लाख रुपये या सिस्टीममध्ये लावले. जे MF आहे त्यांचं नाव विनोद गाडेलकर सर आहे आणि ते लावल्याच्या नंतर त्यांनी मला सांगितलं की बाबा, तुमचे 7-8 महिने ते पैसे दुप्पट होतील आणि याच्यामध्ये 8.5% तुम्हाला इंटरेस्ट आम्ही प्रत्येक महिन्याला देऊ. पण हळूहळू याची रक्कम थोडी थोडी कमी होत चालली, पण एवढं काय आमच्या लक्षात नाही आलं ते, त्याच्यावर आम्ही जास्त विचार केला नाही. मग मला त्यांनी सांगितलं की तुम्ही याच्या अजून इन्व्हेस्टमेंट लावली तर जास्त रक्कम येईल. म्हणून मी काय केलं, त्यांना विचारलं, ठीक आहे, मी लोन काढतो गाडीवरती 10 लाख रुपये, तर तुमच्याकडे मी रक्कम लावतो, मग तुम्ही त्याची जबाबदारी घेताल का? ते म्हणले, आम्ही निम्म्या रात्री इथे बसलोय राव, तुम्ही निम्म्या रात्रीचं फोन करा, आम्ही उभं राहू लगेच तुमच्यासाठी. इतका विश्वास दिल्याच्या नंतर मी थोडा पॉझिटिव्ह झालो आणि सिबिल चांगला असल्यामुळे मला 10 लाख रुपये लोन पण मिळालं. तर ते लोन मी त्या ठिकाणी परत टाकल्याच्या नंतर 1-2 महिने मला पेमेंट आलं. त्याच्यानंतर ते पेमेंट याचं बंद झालं. मग 3 महिने त्यांनी खेळवलं. सुरुवातीला ट्रेड पडायचं बंद झालं. नंतर परत 1.5 महिन्याने सांगितलं की ट्रेड पडणार आहे, पडणार आहे. त्याच्यात 1 महिना घालवला, परत 1% ट्रेड पडला, परत 1.5 महिना घालवला आणि त्याच्यानंतर प्रॉफिट आलं, 1% पडलेलं प्रॉफिट आलं, ते म्हणले आता फ्रेश प्रॉफिट तुम्ही मारा. मग ते फ्रेश प्रॉफिट मारलं, ते यायला परत एक महिना लागला. असे त्यांनी जवळजवळ 4 ते 5 महिने घालवले आणि आता मात्र ते तोंड जोडून बसले, ते 1 रुपया मिळाला नाही, मी पूर्ण बरबाद आहे, माझी गाडी उडून जायला तयार आहे. आता ते एजंटने मला फोन केला का तुमच्या गाडी आम्ही घेऊन जाणार, तुम्ही हप्ते भरले नाही, तिसरा हप्ता माझा आता पुढच्या महिन्यात थकला तर माझी गाडी जाणार आहे आणि मी पूर्णपणे रस्ता येणार. पहिले 5 भरले ते गेले, हे 10 गेले, आता त्यातून सुटायचा कसा हा मार्ग मी शोधतोय. तर ह्या आज जी सभा झाली ह्या सभेच्या माध्यमातून जर काही मार्ग मिळत असेल, एक आशा ठेवून या ठिकाणी आम्ही आलो आणि त्यातून काहीतरी मार्ग मिळेल बुवा, हे आता हे धरून पुढे चाललोय.
आपले जे आता एजंट आहेत त्यांच्याशी आपला संपर्क होतो का काय?
संपर्क करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, परंतु जेव्हा मी म्हणजे पेटून उठलेला माणूस आहे एकदम, तर मी ज्यावेळेस ग्रुपवर आणि पर्सनल त्यांना मेसेज करतोय ते 10 मेसेजचा ते रिप्लाय मला एकदा देतात की तुम्ही टार्गेट करू नका MFला. आता आम्हाला या कंपनीचे जे वरचे लोक आहेत ते कोणीही माहिती नाही आणि ज्या माणसाकडे पैसे भरले, पैसे भरायच्या वेळी फक्त तोच MF मी ओळखतो, त्याच्या पलीकडे या कंपनीचं काय भानगड आहे ही कसली माहिती मला नव्हती. आता तो माणूस टाळटाळ करायला टाळटाळ करतो, तो पैशाचं नावच घेत नाही. 5-50 हजार रुपये आईचं दुखलं म्हणून मी 1.5 महिने झाले माझी आई, मी सगळ्या पब्लिकला सांगू इच्छितो, हे सरपंच आहे त्यांना माहिती आहे माझ्या आईचे काय अवस्था आहे. माझी आई म्हणजे मरणाच्या दारात आहे, 100% 2-3 दिवसात माझी आई वाचणार नाही. ती वाचवण्यासाठी मी ह्या माणसाला कमीत कमी माझ्याकडे स्क्रीनशॉट सगळे मेसेज केलेले की तुमच्या पाया पडतो, माझ्याचे हॉस्पिटलचे माझे झोपलेले माणसं जमलेले डोक्याला लावून बसले आता सध्याला, ते व्हिडिओ या माणसाला पाठवले, तरी सुद्धा या माणसाला कोणत्याही प्रकारचा परिणाम झाला नाही. उद्या माझ्या जर गेली ना तर या माणसाच्या विरोधात मी भक्कम आवाज उठवणार आहे. आणि याला माणसाची माया नाही, यांना एकदम कठोर काळजाने झालेत, भरपूर प्रॉपर्टी यांनी कमावलेली आहे. कारण ह्या माणसाने स्वतः मला सांगितलं की मी जमिनी कोण लोकांचे पैसे देणार आहे, म्हणजे यांच्याकडे जमिनी यांनी कमावलेली आहे, हे पण यांच्या बोलण्यातून सिद्ध होत आहे. परंतु मी ज्या पद्धतीने बोलतोय अशी कोणाची ताकद नसल्यामुळे लोक पुढे येत नाही. इथं 50% लोक दिसले, बाकी लोक सगळे बाहेर लपून बसलेले आहेत. ते का बसले? यांची जी ट्रीटमेंट आहे ना द्यायची की मी पैसे देतो, पैसे भेटणार आहे, ह्या असे लोक गप असतात आणि आतापर्यंत सगळे लोक गपच आहेत.
बाबा, तुमचं नाव सांगा आणि नाव सांगा आणि गाव सांगा तुमचं.
ही जी काय आम्ही आमदाराच्या गावचे हंगा, आमदार खासदाराच्या गावचे आम्ही हंगा, नामदेव शंकर शिंदे, राहणार हंगा.
तुम्ही यामध्ये किती पैसे अडकवलेत आणि किती पैसे तुम्हाला भेटलेत?
आम्ही 3 लाख रुपये अडकवले तर 20 जानेवारी 2023ला. तर आमचे आतापर्यंत ते 3 लाख मुद्दल आणि प्रॉफिट जवळजवळ 6 लाख झालं, तर असे 9 लाख झाले. तर हे आमचे विक्रम आणि विनोद गाडीलकर हे आमचे एजंट आहे, पण ते आमचे नातीचे म्हणजे नात जावई आहेत, जवळचे पाहुणे असल्यामुळं. आणि ते म्हणले वा तुमच्याकडे आहेत पैसे तर आम्ही तुम्हाला पैसे कमवून देतो, काय घाबरू नका, तुमचे मुद्दल हे आम्ही कधी बी देऊ. ते आम्ही गेलो, मग त्याच्यानंतर आम्हाला कळालं हे बुडालं म्हणून लोकांची बोंब उठली, आवाज उठला. आम्ही त्यांच्या घरी गेलो तर ते काय घरी नाही. आता एक जण म्हणलं ते गावतात लपून बसले, आम्ही गावात तिथं पाहिलं पण ते गावतामध्ये नव्हते. ते म्हणले दुसऱ्या देशात गेले, दागिने गेले, हे पैसे मला म्हातारपणी लागतात म्हणून आम्ही तिथं 2-3 लाख भरले. बाकीचे आपले ते 2-3 लाख आहेत.
हे आता काय आले काय गेले काय असं आता ते अशा सोडून दिली, कारण मला बीपी हे शुगर आहे, मी जास्त टेन्शन घेत नाही.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रवीण संजय कामटे.
आणि गाव तुमचं?
भोयरे गांगर्डा.
तुम्हाला गुंतवणूक करण्यासाठी कोणी तुम्हाला हे केलं, प्रेरित केलं?
मला गुंतवणूक करण्यासाठी प्रकाश गाडीलकर यांनी गुंतवणूक केलं.
तुम्ही किती पैसे अडकवलेत काय?
मी याच्यात 7 लाख रुपये टाकले होते सोनं मोडून, सुप्यामध्ये सोनं मोडलं शिवगंगा ज्वेलर्समध्ये गेम, आणि मी त्यांच्याकडून कमिशन पण नाही घेतलं. मला पैशाची त्यांनी की जबाबदारी घेतो म्हणले, तुझे पैसे कुठे जाणार नाही. मी आधी सोनं घाण टाकलं होतं, त्याच्यातून मग मी सोनं घाण टाकल्याच्या नंतर मला म्हणले की तुला हे पैसे इथे भरता येतील. नंतर मी ते सोडवण्याचे मला पैसे भेटले नाही. नंतर मला ते पैसे तिथं सोनाराच्या तिथं जाऊन सेटलमेंट करावं लागली, ते मला सोनं मोडून टाकावं लागलं. मग अशी अशी माझी फसवणूक झालेली इथं.
आता तुमची काय अपेक्षा आहे?
माझी एवढीच अपेक्षा आहे की मग मी जेवढे पैसे मला आले तेवढे ते आले आणि बाकीचे तेवढे राहिलेत ना तेवढे पैसे मला भेटावा.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव विशाल विक्रम बराटे, मी राहणार वारजे मधून आलोय. मी आज 100 किलोमीटर सुपा या ठिकाणी हे बँकेचं बघण्यासाठी आलो होतो की इथं अण्णांनी जे मेळावा घेतला त्याला मी समर्थन देण्यासाठी तिकडनं आलो होतो. आणि मी बाकीच्या ह्या तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की जे जे लोक अजूनपर्यंत ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेले नाहीत ह्या प्रोसेसमध्ये, त्या सगळ्यांनी न घाबरता किंवा आपली आर्थिक फसवणूक आपण आपल्याच लोकांनी म्हणजे गोड बोलून म्हणा किंवा एक विश्वासघात या द्वारे झालेली आहे. आता माणूसच आहे, माणसाकडनं चुका होतात, तर त्या सुधारण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊ. आणि जी काही ह्या कंपनीचे जे कोर कमिटी असतील तर त्यांना मी निवेदन करतो की फक्त बाकीच्यांची जी मुद्दल आतापर्यंत तुमच्याकडे जी राहिलेली तेवढी जरी लोकांना जरी मिळाली तरी लोक समाधानी राहतील, तुमच्याबद्दलचा काही रोष राहणार नाही त्यांच्याबद्दल. याचा विचार तुम्ही सर्वांनी करावा ही नम्र विनंती तुमच्या माध्यमातून मी करतो त्यांना.
सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव रामदास दळवी हंगा.
काय सांगा, तुमची गुंतवणूक कशी झाली, कोणते एजंट होते, कोणत्या एजंटद्वारे तुम्हाला पैसे गुंतवणुकीची विनंती केली गेली?
निशा दळवी यांनी आमची गुंतवणूक करायला सांगितली. त्यांनी सांगितले तुम्हाला ज्यादा परतावा भेटेल, गुंतवणूक करा, पण आम्हाला काही पैसे भेटलेले नाही.
त्यांच्यावर आणखीन कोण कोण आलं होतं? आता हे नाव घ्या, त्यांच्यावर कोण कोण आलं होतं?
संदीप रोडे, पांडुरंग खामकर, भरत खामकर, मनोज दरेकर, विश्वास भुजबळ, दीपक दरेकर, संजय काळे, पोलीस गाडीलकर हे त्यांच्याबरोबर आले होते. त्यांनी गुंतवणूक करायला सांगितले आम्हाला. आम्हाला काही एक रुपया भेटला नाही. आम्ही सोने तारण करून पैसे लावलेले आहेत.
आता आपली काय अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा अशी आहे, आमची लावलेली मुद्दल आम्हाला भेटली पाहिजे.
समजा उद्या आता आबांनी जर नगर ठिकाणी आंदोलन करायचं ठरवलं तर आपण येऊ शकाल?
100% आम्ही उपस्थित राहू.
सर, तुमचं नाव सांगा.
मोहन पवार.
तुमचं गाव?
भोवरे गांगर्डा.
काय सांगाल आता ही जी सिस्पे कंपनी आहे, इन्फिनिटी बिकॉन आहे किंवा ट्रेडर्स आहे, यातल्या कुठल्या कंपनी तुम्ही गुंतवणूक केली आणि कोणते एजंट तुमच्याकडे आले होते?
कंपनीत गुंतवणूक करण्याला सुरुवातीला सिस्पे ह्या नावाने त्यांनी सुरुवातीला कंपनी स्थापन केली. त्याच्यानंतर इन्फिनिटी बिकन नावाने स्थापन केली. वेळोवेळी ते नावं बदलीत गेले. मास्टर एस एनर्जी असो, विजी ग्रोथ असो, आता सध्या IF global असो.
हे प्रत्येक गुंतवणूकदारांनी एक 4-5 कंपन्यांनी गुंतवणूक केलेली आहे. असं परफेक्ट एका कंपनी नाही. प्रत्येक वेळेस यांनी 3 ते 6 महिन्याला कंपनी चेंज केली, डायरेक्टर चेंज केली. हा त्यांचा सुरुवातीपासून मानस होता की गुंतवणूकदारांना फसवायचं. पण फसवायचं कसं, श्रीगोंदा, पारनेर ह्या भागात सगळ्यात जास्त एक पाहुण्या मंडळीचा सगळे सोयऱ्यांचा संबंध जास्त आहे, त्यामुळे हे तालुके निवडले गेले. ह्या तालुक्यात आमचं वाघुंडा गाव असो, सुपा गाव असो, श्रीगोंदा असो, ह्या प्रत्येक गावांनी सुरुवातीला 4-4, 5-5 एजंट तयार केले, त्यांच्याकडून रकमा गुंतवून घेतल्या. त्याच्यानंतर गावात जवळजवळ आतापर्यंत कंपनीकडे 512 MF आहेत. MF लोकांना भरपूर पे आउट दिला गेला, कमिशन. त्या कमिशनमुळं प्रत्येक MFनी पाहुणे रावळे जोडीदार असो सगळ्यांकडून गुंतवणूक करून घेतली. ह्या MF लोकांनाही कल्पना होती जानेवारीपासून की ही कंपनी फार डबघाईला आहेत, तरी पण यांनी फेब्रुवारी मार्च पर्यंत डिपॉझिट घेतले गेले. त्याचं कारण असं, MF लोकांना सांगण्यात आलं की आम्ही तुम्हाला तुमचे पैसे क्लिअर करू, पण तुम्ही इन्व्हेस्टमेंट चालू ठेवा.
आजच्या लढ्यातील प्रमुख व सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र म्हस्के यांनी आपली पुढील दिशा काय असेल याबद्दल Daksh Times 24 बरोबर वार्ता केली.
ह्या MF लोकांना माहिती असताना सुद्धाही यांनी पैशाची गुंतवणूक केली. सध्या कायदेशीर दृष्टीने जर विचार केला तर कंपनी मॅनेजमेंट असू द्या, कंपनीची कोर कमिटी असू द्या, हे सर्व जबाबदारी. पण त्याआधी ह्या MF लोकांनी, ह्या एजंट लोकांनी इथं जी संभ्रम निर्माण केला की कंपनी कुठेच जात नाही, आम्ही त्या गोष्टीला जबाबदार आहोत. काहींना चेक दिले गेले, काहींना आम्हीच दाखवण्यात गेलं. परिस्थिती अशी झाली लोकांची, कुणी सोनं मोडलंय, कुणी लोन काढलंय, कुणी गाड्यावरती लोन काढलंय, कुणी व्याजाने घेतल्यात. हे परिस्थिती लोकांना आता पैसे रिटर्न द्यायला एक रुपयाही शिल्लक नाही. आता इथून पुढं लोक पुढे यायला सध्या घाबरत आहे, नको काय होईल, हे दम द्यायचा प्रकार चालू आहेत. कोणी पुढं आलं त्याला 50,000 सोड, त्याला लाख सोड, हे असे हे पण मार्ग त्यांनी अवलंबलाय. काही MF लोक आवाज उठवाय तयार आहे तर त्यांच्या MF लोकांचा जो ग्रुप आहे त्याच्यातून त्यांना ब्लॉक केलं जातं, रिमूव्ह केलं जातं. MF लोकांचाही आवाज दाबला जातोय. जे स्वइच्छेने मनापासून तळमळे लोकांच्या पैशाची त्यांना आस्था आहे, त्यांना ग्रुपमधून रिमूव्ह पण केलं जातं. ही MF लोकांची एक वेगळ्या पद्धतीने जूट बांधायची पण तयारी चालू आहे. पण सर्व जनता आतापर्यंत 3-4 महिने गप बसली, पण इथून पुढे कुणीही गप बसणार नाही. लोकांच्या आता फार गळ्यापर्यंत गोष्टी आलेल्या आहेत. तुम्ही इकडं तोंड लपून तिकडं तोंड लपून काही होणार नाही. ज्यावेळेस सगळे लोकांचा उद्रेक तयार व्हायला लागलेला आहे, कंपनीला एवढंच आवाहन करतो, तुम्ही 3 आणि 4 आणि 6 महिने लांबू नका. जेवढा लवकर निर्णय घेता येईल तेवढा लवकर निर्णय घ्या. जर काही उद्रेक झाला, याच्यातून कोणी वाईट मार्गाला काही गेलं तर सगळ्यात तुमच्यावर येणार आहेत. ही कंपनीला मी विनंती करतो, सुरुवातीला आता विनंती करतो, पण याचा उद्रेक कसा होईल हे सांगता येत नाही. आज सुपा इथे मेळावा आयोजित केला होता, लोकांच्या भावना समजून घेतल्या. खूप परिस्थिती वाईट आहे. महिला आहे, महिलांना घरच्यांना माहित नाही, त्यांनी पैसे टाकल्यात. काही लोकांना लग्न करायचे, लग्नासाठी जमापुंजी तयार केलेली, मुलीचं लग्न करायची, मुलाचं लग्न करायची, ते सुद्धा पैसे इकडे इन्व्हेस्टमेंट केलेली. कोणाला घर बांधायचं होतं, कोणाला काही गोष्टी करायच्या होत्या, पण त्या ह्याच्यातून पूर्णपणे सगळे गुंतवणूकदार इतके फसले गेलेत ना, हे कसेच पूर्ण यांनी तरुण पिढी बर्बाद केलेली आहे. जे तरुण पिढीचा पुढं करण्याचा जो मानस होता, हे गोष्टी आल्या, हे गुंतवणूक केल्या, आईवडिलाकडून पैसे घेतले, चला आम्ही याच्यावर गुंतवणूक करून काहीतरी मार्ग काढू, व्यवसाय निर्माण करू. पण हे पूर्ण सिस्टीम, हे आधी म्हणत होते ना आम्ही वादळात दिवा लावला, यांनी वादळात दिवा नाही लावला, सर्व तरुण पिढीच्या फार छातीवर मोठा जाळ निर्माण केलेला आहे. याचा उद्रेक कधी होईल सांगता येत नाही. तुम्ही कितीही दिवस बाहेर लपा, पण एक ना एक दिवस तुम्हाला यावं लागेल, याच्या परिणामाला सामोरं जावं लागेल. त्यामुळं हा तुम्ही निर्णय लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करावा. आज सुपा इथे infinity multi state credit cooperative society समोर जे मेळाव्याचं आयोजन केलं होतं, त्यात ॲडव्होकेट साके पाटील यांनी मार्गदर्शन केलं. श्रीगोंद्यावरून राजेंद्र आबा मस्के हेही उपस्थित झालं होतं.
सिस्पे व इन्फिनिटी बिकॉन यामध्ये सर्व स्तरातील व विविध ठिकाणच्या गुंतवणूकदारांनी हवालदिल न होता सावध राहून या लढ्यास साथ द्यावी, नक्की सर्वांना न्याय देऊ अशी भूमिका व आवाहन
आम्ही सर्वांनी जो मेळावा आयोजित केला होता, या दोघांचं योगदान आम्हाला लाभलेलं आहे. त्यांच्या पद्धतीने आम्ही पुढचं पाऊल उचलणार आहोत.
या ठिकाणी आपल्या बरोबर ह्या लढ्यामध्ये लढणारे ॲडव्होकेट शुभम साके आपल्या बरोबर आहेत.
राजेंद्र म्हस्के यांनी यावेळी केलं आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू.
त्यांच्याकडनं आपण समजून घेत हा लढा कसा आहे आणि आपण कुठपर्यंत जाणार आहोत.
पुन्हा भेटू नवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद.
सर, काय सांगाल, हा लढा आता सध्या खूप कठीण दिसतो आहे, अनेकांना आपल्याकडनं अपेक्षा आहेत, त्यांच्या अपेक्षेच्या पूर्ती आपण कसे करणार आहोत, आपले येणारे टप्पे कसे आहेत?
Daksh Times 24 live, Shrigonda, Ahilyanagar.
सर्वात प्रथम गुंतवणूकदारांच्या मनात जे संभ्रम आहे तो संभ्रम दूर करण्याचं काम आज आपण या कार्यक्रमातनं करतोय. संभ्रम नंबर 1 असा आहे का मला याच्यातनं परतावा आलाय तर मी FIR देऊ शकतो का, तर तुम्ही देऊ शकता. संभ्रम क्रमांक 2, माझा याच्यात नातेवाईक कोणी अटक होईल का, तर नाही. पहिली फिर्याद जी द्यायची ती कंपनीच्या नावाने द्यायची. कंपनी संचालक मंडळ स्वतः पोलीस शोधतील, साहेब मला या या कंपनीने फसवलंय, एवढंच पोलीस स्टेशनला सांगायचं. संचालक मंडळ पोलिसांनी शोधावं, त्याच्यामध्ये योग्य ते आरोपी करावेत. पुढे तपासामध्ये जर असं येतंय का बाबा एखाद्या एजंटनी याच्यामध्ये खूप पैसे कमवलेत आणि तो या आंदोलनापासून जाणीवपूर्वक अलिप्त राहतोय, हे खूप महत्वाचं आहे. जाणीवपूर्वक अलिप्त तो माणूस कधी राहतो का जेव्हा त्याला असं वाटतं का माझ्याकडे ही जी बेकायदेशीर माया जमलेली आहे, लोकांना कंपनीने फसून मधल्यामध्ये मी जी मलाई काढलेली ती माझ्याकडेच राहावी, असा त्या पैशाला जर धरून त्या एजंटचा उद्देश असेल तर त्याला आरोपीपणात जाण्यापासून कोणीच वाचू शकत नाही. आमच्याकडे एजंट MF काय असतील त्यांच्या पदव्या त्या सगळ्या लोकांनी यावं, त्यांनी स्वतःचं काय आहे बाबा खरं ते कागदावर दाखवावं. काही म्हणतायत माझे इक्विटीत पैसे गेले, जर तुमचे इक्विटीत पैसे गेले तर तुम्ही ते ऑन पेपर दाखवू शकता ना. आलेत जर खरे पैसे तर गेलेत पण खरे ना, आल्या कावड्यान गेले पैसे असं तर कोणाचं झालेलं नाही. तर यामध्ये सगळ्यात महत्वाचं मी एकच सांगेल का गुंतवणूकदारांनी संघटित व्हा. आम्ही कोणालाही इथे मज्जाव केलेला नाहीये. एजंट आमच्याकडे येऊ शकतात, कारण शेवटी सगळेच लोक फसले गेलेले आहेत त्या एका कंपनीला. एवढा सगळा एक लगडा उभा करण्यामागचं एक खरंच कारण माझं असं आहे का तालुक्यामध्ये आज नातेगोते खूप एकामेकाचे जुडलेले आहेत. आपले नगर तालुका झाला, श्रीगोंदा तालुका झाला, कर्जत, जामखेड, सुपा, ह्या तालुक्यांमध्ये लोक एकामेकाला कनेक्टेड खूप आहे. कंपनीने जाणीवपूर्वक हे तालुके टार्गेट केले, त्यामुळे आज आपल्याला लोकांना फिर्याद द्या म्हणायला त्रास होतोय. लोक आज पोलीस स्टेशनला जात नाहीत का प्रत्येकाचा नातेवाईक याच्यात गोवला गेलेला आहे. तर कुठेतरी लोकांनी समोर येऊन कायदेशीर ज्या दुविधा आहेत त्या वैयक्तिक मला फोन करून माझ्याशी बोलून त्या संपवाव्या आणि आपण योग्यरित्या तो लढा उभारू आणि तो या पद्धतीने उभारू का राज्य शासन, केंद्र शासनाने याची दखल घेऊन जे कोणी संबंधित आरोपी आहेत, पैसे कुठेतरी रिफ्लेक्ट होतीलच ना. पैसे तर असं नाही हवेसारखे गायब झाले, कुठेतरी पैसे रिफ्लेक्ट होणार. तर ते ज्या कोणत्या ठिकाणी ते पैसे रिफ्लेक्ट होणार आहेत तिथून सरकार ते आपल्याला परत आणून देण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. माझा सरकारवर पूर्णपणे भरोसा आहे, पण त्या पद्धतीचा लढा आणि त्या पद्धतीचा डेटा आपला उभा राहणं गरजेचं आहे आणि सगळ्यांनी याच्या विरोधात संघटित होणं गरजेचं आहे.
या ठिकाणी या लढ्यामध्ये स्वतःहून उतरले राजेंद्र आबा म्हस्के. खरं तर त्यांचा यामध्ये खूप मोठं योगदान आहे. सर्वसामान्यांसाठी त्यांनी हा लढा उभारलेला आहे. श्रीगोंद्याला मिटिंग झाली, आता या ठिकाणी सुप्याला होते आहे, अनेक ठिकाणी त्यांचा जाण्याचा मानस आहे. आज जी मिटिंग झाली अनेक जण या ठिकाणी आलेले होते. आपण त्यांच्याकडनं समजून घेऊयात की आजचं त्यांचं नेमकं उद्दिष्ट काय होतं आणि पुढचं त्याची दिशा काय आहे. आबा, काय सांगाल, आता पुढची दिशा आपली काय राहील? आज या ठिकाणी भरपूर लोक आलेले आहेत, अनेकांनी आपला मानस या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. पुढची आपली दिशा काय राहील?
आता हा विषय हा पूर्ण महाराष्ट्राचा आहे. श्रीगोंद्यामध्ये आपला लढा संपल्यानंतर आपण आज सुप्यामध्ये आलो होतो. श्रीगोंद्यातल्या जेवढ्या लोकांची आपल्याला अपेक्षित लोक होती तेवढ्या लोक आपल्याकडे अप्रोच झालेले आहेत. हा गुन्हा आता DYSP कडे म्हणजे गुन्हा अन्वेषण शाखेकडे, आर्थिक गुन्हा अन्वेषण शाखेकडे वळवलेला आहे. त्याच्यामुळं ही लढाई आता आपल्याला पुढे न्यायची असेल तर आपल्याला पुढची लढाई अशी आहे की आपण आता 5 तारखेला मंगळवारी कलेक्टर कचेरीवर जाणार आहोत. आता आपण त्यांना उद्याच्याला निवेदन देणार आहोत, अजून निवेदन दिलेलं नाही आणि ते निवेदन देऊन आपली लढाई कलेक्टर आणि SP यांच्या समोर होणार आहे. त्यांचं आपल्याला काय मिळतंय आउटपुट, किती आरोपी आणतात, किती लोकांना अटक करतात, कुठं गुन्हे दाखल करून घेत नाहीत, त्यांना कोण त्यांना पाठीशी घालतंय, ह्या सगळ्या गोष्टीचं उकल व्हावी म्हणून आपण आता 5 तारखेला कलेक्टर कचेरीवर जाणार आहोत.
आता ह्याच्यामध्ये अनेक महिला सहभागी आहेत, त्यामध्ये MF आहेत, ABP काय आहेत ते पण आहेत. तर मग त्यांच्या बाजूने आपण लढा देणार की फक्त जे गुंतवणूकदार आहेत त्यांच्या बाजूने लढणार काय?
जे प्रामाणिक जण आहेत बुवा, ज्यांनी बुवा आपण त्या ठिकाणी नुसती गुंतवणूक धोरण नाही पण आपल्यामुळं काही 10-20 लोकांना MF म्हणून किंवा अजून काही एजंट म्हणून काम केलंय, त्यांनी काम केलंय, त्यांना कोणीतरी भुरळूक पाडले, काम करायला भाग पाडलं, पण त्याच्यातून जर त्यांना काही नफा झाला नसेल, आर्थिक काही फायदा झाला नसेल आणि जर ते जर आपल्यावर येत असेल तर त्यांना संरक्षण देणं आपलं काम आहे, ते सुद्धा फसलेत. पण जे MF आहेत किंवा जे एजंट आहेत त्यांनी जर पैसे जर फार त्यांच्याकडे आले असतील, त्यांना त्यात नफा झाला असेल तर त्या नफा झाला असेल तर त्यांना तो परत करावा लागणार आहे, नाहीतर कायदेशीर आपल्याला त्यांची बाजू घेता येणार नाही. आपण खऱ्या अर्थाने अन्याय झालेल्या माणसांबरोबर आहोत आणि अन्याय झाले ते गुंतवणूकदारांचे जास्त, त्याच्यानंतर एजंट बी अन्याय झालेले आहेत काही, पण ते जसे जसे एजंट आपल्या पुढे येतील तसं आपल्याला कळेल. जसं आता ती आज काही महिला भेटल्या, त्यांची काही चूक नाही आणि जी त्यांना वाटतंय की मी त्या आधी तक्रार द्यायला गेल्या, त्यांची घेतली नाही, अर्ज केला त्यांनी, ते बोलले सगळ्यांसंग, आजही त्यांची मानसिकता आहे. तर अशा महिलांबरोबर आम्ही 100% राहू. उलट आपण त्यांचं कौतुक करतो की स्वतः एजंट असून स्वतः MF असून पुढे येतात आणि माझी सुद्धा फसवणूक झाली आणि माझ्या बरोबर ज्यांनी गुंतवणूक केली त्यांची सुद्धा फसवणूकच आहे ना. मग ती त्या फसवणुकासाठी जर ती एखादा एजंट MF लढत असेल तर त्याला संरक्षण देणं आमचं काम आहे. फक्त सगळ्याला एकच आव्हान आहे की आपण मागं राहू नका, पुढे या. रेकॉर्ड जेवढे येतील तेवढ्यालाच पैसे मिळतील, जे रेकॉर्डवर येणार नाहीत त्यांना पैसे मिळणार नाहीत. 4 महिन्यांनी मिळतील का 2 वर्षांनी मिळतील ते माहीत नाही, पण पैसे 100% मिळतील. पण कायदेशीर तुम्ही कागदावर आल्यानंतरच ते मिळतील, बिगर कागदाचा कुठेही व्यवहार चालत नाही. तोंडी मी इथं काय म्हणलं उद्या त्याला काही किंमत नाही. माझं तुम्ही लेखी टॅम घेतला, चेक घेतला किंवा काय दिलं तरच त्याला किंमत राहते. आणि आपला सगळा देश हा कागदावर चालतो, आपलं शासकीय कामकाज कागदावर चालतो. तुम्ही कागदावर आले पाहिजे, लेखी आणलं पाहिजे आणि तुम्ही पुढे आले पाहिजे. तुम्ही पुढे आले तर 100% तुमचं कळण आम्हाला आणि आम्ही तुमच्या त्या कागदावर ही लढाई जिथपर्यंत नेता येईल तिथपर्यंत नेऊ आणि तुम्हाला परत तुमचे पैसे परत मिळवून देऊ आणि तुम्ही त्यासाठी आमच्याबरोबर आले पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे, दुसरं काहीच नाही.
या ठिकाणी पाहिलं, राजेंद्र आबा म्हस्के असतील, ॲडव्होकेट शुभम साखळे असतील, त्यांच्यावर असंख्य जे गुंतवणूकदार आहेत, आता यांनी एकमूठ केलेली आहे. नक्कीच ही एकमूठ वज्रमूठ होऊन नक्कीच सर्वसामान्यांना न्याय मिळवून देईल अशीच अपेक्षा आहे. Shrirang Salve, Datta Jagtap, Daksh Times 24 live, Shrigonda, Ahilyanagar.